जगजीवनराम झोपडपट्टी दूषित पाण्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या दोन शाळकरी मुलींच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत करण्यात आली. ग्रामविकास मंत्री आणि पालकमंत्री जयकुमार गोरे व आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते शनिवारी हे धनादेश प्रदान करण्यात आले. यावेळी उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. जगजीवनराम झोपडपट्टीत दूषित पाण्यामुळे झिया महादेव म्हेत्रे व ममता अशोक म्हेत्रे या मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी घटनास्थळी तत्काळ धाव घेऊन कुटुंबियांचे सांत्वन केले होते. तसेच पुढील काळात सोलापूर शहरात अशा दुर्दैवी घटना होऊ नये याकरिता महापालिका प्रशासनाला सूचना दिल्या होत्या. हातावरचे पोट असणाऱ्या झोपडपट्टीतील या कुटुंबियांना शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देण्याचे आश्वासन पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार कोठे यांनी यावेळी दिले होते. यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून आणि झिया महादेव म्हेत्रे आणि ममता अशोक म्हेत्रे यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळवून दिली. याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, दोन शालेय विद्यार्थिनींचा मृत्यू ही सर्वांसाठीच अत्यंत वेदनादायी घटना होती. या मुलींच्या कुटुंबियांनी अश्रुपूर्ण नयनांनी हे धनादेश स्वीकारले. त्याचबरोबर महाराष्ट्र त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिलेले शब्द पाळत असल्याचे समाधानही त्यांच्या चेहऱ्यावर दिसून आले. याप्रसंगी भारतीय जनता पक्षाच्या शहराध्यक्षा रोहिणी तळवळकर, किसन जाधव, मोची समाज अध्यक्ष करेप्पा जंगम, माजी सभागृह नेते माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे, माजी नगरसेविका मीनाक्षी कंपल्ली, जेम्स जंगम, अंबादास करगोळे, भाजपा मंडल अध्यक्ष नागेश खरात, अक्षय अंजिखाने, नागेश सरगम आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.